घरात कुठलीही भाजी नसताना अगदी झटपट तयार होणारी टिफिनसाठी मुगाच्या डाळीची भाजी आज आपण बनवतो आहे. अगदी साधी रेसिपी आहे, पटकन सुरुवात करूया. एका कढईमध्ये 2 चमचे एवढं तेल घ्यायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी घालूया. त्याचबरोबर अगदी थोडासा आपल्याला इथे हिंग घालायचा आहे. त्यानंतर 10 ते 12 लसूण पाकळ्या जाड आकारामध्ये कट करून घेतलेल्या आहे, त्यामध्ये घालायच्या आहेत. त्यानंतर 4 ते 5 हिरव्या मिरच्या कट करून घ्यायच्या आहेत आणि त्यासुद्धा यामध्ये घालायच्या आहेत. मिरच्या आणि लसूण मस्त परतून घेऊया. लसूण आणि हिरवी मिरची परतून झाल्यानंतर एक मोठ्या आकाराचा कांदा थोडा जाड कट करून घेतलेला आहे आणि तो यामध्ये आपण घालून मस्त परतून घेऊया. तर कांदा मस्त गुलाबी रंगाचा होईल तोपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकतात कांदा मस्त परतून झालेला आहे. या भाजीसाठी कांदा आपल्याला अगदी छान परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये थोडीशी हळद घालूया. आपण इथे मिरच्या घातलेल्या आहेत त्यामुळे लाल तिखट आपण यामध्ये घालणार नाही आहोत. थोडासा गरम मसाला घालूया आणि सर्व मसाले आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. फोडणी घालायच्या 15 मिनिट आधी मी इथे अर्धी वाटी मूगडाळ भिजत घातलेली होती. ती भिजत घातलेली मूगडाळ आपण यामध्ये घालून घेऊया. मूगडाळ भिजत घातल्यामुळे ती मऊ शिजते, त्याचबरोबर लवकरसुद्धा शिजते. तर इथे डाळ यामध्ये मस्त मिक्स करून घेऊया. त्यानंतर ह्यामध्ये पाणी घालूया. साधारण अर्धा ग्लास एवढं पाणी यामध्ये आपल्याला घालायचं आहे. सर्व एकदा परत मिक्स करून घेऊया आणि यावर झाकण ठेवून आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर साधारण 3 ते 4 मिनिटांमध्ये डाळ मस्त शिजून तयार होते. तुम्ही बघू शकतात पाणीसुद्धा पूर्ण आटलेलं आहे आणि डाळसुद्धा आता मस्त शिजलेली आहे. यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया. सर्व मिक्स करून घेऊया आणि इथे मस्त मुगाची डाळ बनवून तयार आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया. घरामध्ये कुठलीही भाजी नसेल तर अशा वेळेला तुम्ही ही अगदी पटकन तयार होणारी मुगाच्या डाळीची भाजी बनवू शकतात किंवा सकाळच्या घाईमध्ये आपल्याला काहीतरी अगदी पटकन बनवायची असते भाजी, तर तुम्ही त्यावेळेला ही भाजी बनवू शकतात. अगदी 10 मिनिटात तयार होते, त्याचबरोबर चवीलासुद्धा छान लागते. आणि हे बघा भाजी मस्त शिजलेली आहे, अगदी मस्त मोकळी झालेली आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी Vrushali's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा. परत पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.